नाही ते पूर्ण मी याच्यात भात शेती केलेली आहे, संसार केलाय मी याच्यात जमिनीत.
ये
नाही आहेत.
अधिकाऱ्याला
आज माझ्या वडिलांची 66 वर्ष वय आहे, माझे चुलते 75 वर्षाचे आहेत. असे 3-4 जण सिनियर सिटीजनमध्ये मोडलेले आहेत, तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जाते.
कसं काय आंदोलन?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा उपोषण सोडणार नाही.
देशमुखवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा, कोयनानगर येथील सर्वे क्रमांक 33-4 जुना व नवीन सर्वे क्रमांक 11 ब 2 मध्ये भूस्खलन बाधित गावठाणांचे पुनर्वसन करण्यासाठी अतिक्रमण करून होत असलेले बांधकाम व वृक्षतोड थांबवण्यासाठी महसूल विभागाकडे पाठपुरावा करून देखील लक्ष न दिल्यामुळे चाळके परिवार सहकुटुंब सहपरिवार आमरण उपोषणाला बसले असून या जमिनीचा तिढा वाढतच चालला आहे. पहा सविस्तर रिपोर्ट. काय परिस्थिती आहे आणि काय अन्याय झालाय तुमच्यावर?
अन्याय झाला आहे. आम्ही 30-35 वर्षे झाली शासनाकडं पाठपुरावा करून न्यायालयात गेलो, न्यायालयाने न्याय दिला आम्हाला, पण त्या न्यायालयाने दिलेल्या न्यायावर प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. आम्ही आजपर्यंत त्यांच्या न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे आम्ही मागणी करत राहिलो, पण आजपर्यंत शासनाने आमच्याकडं दुर्लक्ष केलं. आम्ही विनंती अर्ज पाहिजे तेवढे पाठवले त्यांना, पण आम्हाला काही त्याचं प्रतिउत्तर काय किंवा आमचा न्याय आम्हाला मिळावा म्हणून आम्हाला जमीन ती दिली नाही. ही जमीन मेरगाव गावाचे पुनर्वसन होतं आहे, त्यांना त्यांच्यासाठी दिली. आता ह्या क्षेत्रामध्ये असणारी झाडांची तोड केली, हरकतीची पत्र दिलीत, पण कुणीही त्याकडे लक्ष दिलं नाही. सर्वांचं दुर्लक्षच आहे. आता त्याच्यात JCB घालून सगळी झाडांचे बुंदे बिंदे काढून टाकलीत, हां, आणि नासाधूस करून जी पिकाची जागा होती माझी ती आता नापीक करून टाकली, हां. त्यामुळं आता ती जागा माझी मला मिळावी शेतीसाठी म्हणूनच मी आता या ठिकाणी उपोषण करत आहे.
मग एवढ्या दिवस तुम्ही गप्प का होता? ज्यावेळी या ठिकाणी काम चालू होतं त्यावेळी तुम्ही विरोध दर्शवला होता का?
त्यावेळी विरोध दर्शवला होता. त्यांनी वरच्या अधिकाऱ्यांनी पोलीस कार्यालयातले वरून दम द्यायचा, सांगायचं की बाबा तुम्ही त्यांना बंदोबस्त द्या, त्यांना तिथं येऊ देऊ नका, त्यांच्यावर कारवाई करा. मग आता कारवाई करा तर मी कारवाईसाठी मी इकडं आलो नाही. इथं त्यांना लेखी जे काय कारवाई पत्र त्यांना द्यायची ती लेखी मी दिलेली आहे, लेखी कळवलेलं आहे.
आता काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या काय नाही, आमची जमीन आमच्या नावाने झाली पाहिजे आणि न्यायालयाने न्याय दिलेला आहे, त्यामुळं आमची जमीन आम्हाला शेतीसाठी पाहिजे.
मग आता हे आमरण उपोषण कुठपर्यंत नेणार आहे तुम्ही?
जे काय होईल तिथपर्यंत आम्ही काय व्हायचं ना, आमच्या जीवनाचं काय व्हायचं ना तिथपर्यंत आम्ही लढणारच आहे.
आणि आम्ही सहकुटुंब सगळे जे असणारे 4, 5, 6 भाऊ, हे सगळं 6 भावांचं कुटुंब आहे त्याच्यात. त्यामुळं आम्ही जिथपर्यंत लढायचं तोपर्यंत काय शासन आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही असे हेच करणार आहे.
आज तुम्ही सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. अनेक वर्ष तुमचे बंधू असतील ते याच्याविषयी लढा देत आहेत. सरकार तुम्हाला लक्षात घेत नाही का किंवा सरकार तुमच्याकडे लक्ष देत नाही का असं वाटतंय तुम्हाला?
सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आम्ही ॲक्च्युली ही बाब जी जमीन आहे आमची, ही याच्यावर केस पण चालू आहे सध्या न्यायालयामध्ये, आम्ही ऑलरेडी दाखल केलेली आहे. त्याच्यावर निर्णय अजून झालेला नाही आहे आणि ते अंतिम टप्प्यामध्ये आहे, फक्त जजमेंट बाकी राहिलेलं आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट, माझ्या चुलत्यांनी वारंवार कंप्लेंट केलेली आहे. ही जमीन जी दरडग्रस्तांसाठी दिलेली आहे त्याच्यामध्ये पण वास्तविक पाहता 11ब2 ह्या ज्या आम्ही जमिनीत बसलो ही आमच्या मालकीची जमीन आहे आणि सरकारने 11ब1 याच्यामध्ये GR दिलेला आहे त्यांना पुनर्वसन करण्यासाठी. तर आमचा मुद्दा हाच आहे की जर सरकारने पुनर्वसनासाठी 11ब1 जमीन दिलेली आहे तर ते ह्या आमच्या भूखंडामध्ये काय करतात आहे आणि ही आम्हाला आमची जमीन मिळावी यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आणि त्यासाठी आम्ही कायम लढा देत राहणार.
आज तुम्ही मुंबई ठिकाणी असता, गावच्या ठिकाणी काही काही तुमचे चुलते वगैरे असतील, चुलत सासरे वगैरे असतील, शासन तुमच्याकडे लक्ष देतंय का आणि खरोखर शासनामुळेच तुम्हाला या ठिकाणी येऊन बसावं लागले?
हां, आमचे चुलते सासरे आहेत. हो. हो, शासनामुळेच आम्हाला ह्या ठिकाणी येऊन बसावं लागलं आहे. आमचे चुलते म्हणजे आमच्या घरातले सर्वच, माझे सासरे वगैरे एवढे वर्ष पाठपुरावा करूनही ही जमीन अजून आमच्या नावावर झालेली नाही आहे. जे न्यायालयाने न्याय दिला पण काहीच झालेलं नाही आहे. पण आणि असंही असताना ही लोकं जबरदस्तीने ही जमीन दुसऱ्यांना द्यायला स्टार्ट केलं आहे त्यांनी. तर आम्हाला आता काही पर्याय नाही, त्यामुळे आम्हाला आमचं घरदार सगळं सोडून, सगळं कामधंदे सगळे सोडून इथे बसावं लागतं आहे ह्या न्यायासाठी. तर शासनाने ह्याची जबाबदारी घ्यावी.
आज शिक्षणासाठी मुलांची धावपळ असते, आज सगळं काही सोडून तुम्ही इथं बसलाय.
आम्हाला आमच्या मुलांचे कॉलेजेस वगैरे मुलांना सगळ्यांना घेऊन इथे यावं लागलं आहे. त्यांना सगळेजण सगळं कामधंदा सोडून इथे बसलेत. काहीही म्हणजे शासनाचं अजिबात लक्ष नाही आहे.
सध्या तुम्ही या सर्व परिस्थितीकडे बघताय, बरेच दिवस तुमचा लढाई चालू आहे, मी बघतोय. काय मागण्या आहेत आणि काय आहे प्रकरण हे सविस्तर आमच्या या सगळ्या जनतेला कळेल का?
मागणी काय आहे म्हणजे त्यांनी पहिल्यांदा चुकीच्या क्षेत्रामध्ये झाडांचं मूल्यांकन केलं. झाडांचं मूल्यांकन केल्यानंतर आम्ही हरकत नोंद केली वन विभागाकडे की तुम्ही चुकीच्या क्षेत्रामध्ये की मूल्यांकन झाडांचं करताय. आता हा आहे तो 11 बचा 2 आहे.
आम्हाला त्यांनी जर 11 ब 1मध्ये झाडांचं मूल्यांकन केलं असतं तर आपल्याला कोणतीही अडचण नव्हती आणि अडचण 1मध्ये आहेच नाही आहे. तुम्ही जे चुकीच्या क्षेत्रामध्ये जे काम चालू करताय किंवा झाडांचं मूल्यांकन करून झाडांची तोड जी केलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे आणि त्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे की तुमचं जे आहे ते पूर्णपणे चुकतंय म्हणून. आम्ही 1993ला हायकोर्टाचा जो निकाल लागला तो आमच्या बाजूने लागला की ती शासन जमा करावी जमीन आणि मूळ मालकाची मागणी असताना मूळ मालकाला परत करावी म्हणून. तर आज अखेर 1993पासून आज अखेर आम्ही त्या शासनाकडे आमच्या मूळ मालकी जमिनीचा अर्ज करत आहेत की ती जमीन आमच्या नावावर करा, तर त्यांनी आजपर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. आणि आता ते म्हणतायत की ही जमीन महसूल खात्याच्या नावावर आहे आणि ती जमीन आमचीच आहे, आम्ही त्या ठिकाणी काम करू शकतो म्हणून. तर हे चुकीचं आहे. जर शासन हायकोर्टाचा निकाल जर त्यांना मान्य नसेल, जर त्या निकालाचा ते अवमान करत असतील तर ते योग्य नाही आहे. निकालाच्या प्रती आम्ही पूर्ण आधीला म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पर्यंत पाठवलेले आहेत आणि त्याच्यावर यांचं म्हणजे म्हणणंच आहे की असं की ती जमीन आमची आहे पूर्णपणे. आणि आमचं म्हणणं आहे की जर निकाल आमच्या बाजूने लागला आहे आणि त्या जमिनीत तुम्हाला म्हणजे पुनर्वसनाने तुम्हाला दुसरी जागा दिलेली आहे की 11 ब 1मध्ये जी कोयना हायड्रोइलेक्ट्रिक प्रोजेक्टच्या नावावर आहे, तर तुम्ही दुसऱ्याच्या जमिनीमध्ये का करताय? आणि जोपर्यंत ही हद्दी निश्चित करत नाही आहेत तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही आहे. आम्ही या ठिकाणीच आमचं प्राण देऊ शकतो. इथपर्यंत आम्ही पोचलो.
आज तुम्ही घटना स्पॉटवर आहे इथं, म्हणजे हे 11 ब आणि 1 आणि 11 ब 2 म्हणजे काय आहे नेमकं, कशी परिस्थिती आहे ही?
हां
आता इथं समजा ही कॅमेराला मी विनंती करतो, हा जो स्पॉट आहे हा कुठला आहे?
हां
11 ब आहे का 11 ब 1?
11 ब 2 आहे ज्या ठिकाणी आपण आहे ती 8 एकर 5 गुंठे जमीन आहे आणि 11 ब 1 ही 188 हेक्टर म्हणजे कमीत कमी 5,500 एकरची जमीन आहे ती, जी या हद्दीपासून ती कामरगावच्या हद्दीपर्यंत मिळालेली आहे.
हां हां हां. म्हणजे समजा तर ती हद्द म्हणजे ही हद्द जे झाडं तोडले ते तिथपासून
झाडं तोडलीत म्हणजे आम्ही परफेक्ट हद्द दाखवू शकत नाही आहे.
हां
शासनाने त्याचे म्हणजे मोजमाप केलं पाहिजे, त्याच्यानंतरच आपण हद्द निश्चित करू शकतो.
मोजमाप केलं पाहिजे.
आम्ही हद्द निश्चित करण्यासाठी पण ॲप्लिकेशन केलेले आहेत, म्हणजे विनंती अर्ज केलेत की तुम्ही हद्द निश्चित करून घ्या, नंतरच काम चालू करून घ्या. पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
याच्यावर काय वरिष्ठ अधिकारी तुम्हाला आज तुमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, कोण वरिष्ठ अधिकारी या आंदोलनाला भेट द्यायला आलेत का किंवा काय?
आज वरिष्ठ शासकीय अधिकारी कोणी आले नाही आहेत. तलाठी आणि मंडल अधिकारी हे दोघेच येऊन गेले, आले 2 मिनटं बसले, त्यांनी सांगितलं की बाबा तुमची पाटणला तहसीलदारांसोबत मीटिंग घेऊ आम्ही, आणि ते इथून तसेच निघून गेले. बाकी त्यांनी आम्हाला उपोषण मागे घ्या किंवा अशा कोणत्याही सूचना दिलेल्या नाही आहेत.
करायला.
आज माझ्या वडिलांची 66 वर्ष वय आहे, माझे चुलते 75 वर्षाचे आहेत, असे 3-4 जण सिनियर सिटीजनमध्ये मोडलेले आहेत, तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते.
मग आता न्याय कुठपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कसं काय आंदोलन ठेवणार?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या उपोषण सोडणार नाही आहे. लास्ट.
तर अशा पद्धतीनं हुंबरी येथील ग्रामस्थांचा सहकुटुंब सहपरिवार असा यांचा लढा या ठिकाणी चालू आहे. हा लढा डायरेक्ट शासन टू हे जे जमीन मालक आहेत यांच्यामध्ये आहे. त्यामुळे सरकार यांना कसा न्याय मिळवून देणार हे बघणं येणाऱ्या काळातच करणार आहेत, कारण त्यांनी अनेक वर्ष हा लढा या ठिकाणी स्वीकारलेला आहे. मात्र या लढ्याचा शेवट किंवा या लढ्याचा इथपर्यंत या आमरण उपोषणापर्यंत येऊन हे कुटुंब या ठिकाणी आमरण उपोषणाला बसल, आपल्या घरातील सगळे कामधंदा सोडून, हे वाटलं नव्हतं. मात्र या शासनाच्या लढ्यामध्ये नेमकं शासन कसा मार्ग काढणार हेच बघणं येणाऱ्या काळात आपल्याला समजणार आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.